बघा, जर यम वर्ग वजा ए एम अधिक 7 या बहुपदीची किंमत यम बराबर वजा 1 असताना 10 असेल तर ए बराबर किती असा प्रश्न. इथं यम बराबर वजा 1 आणि बहुपदीची किंमत, लेकरांनो लक्ष द्या, बहुपदीची किंमत म्हणजे एकूण किंमत गणित म्हणते 10. गणिताची मांडणी लक्षात घ्या. यम वर्ग वजा ए एम अधिक 7 या बहुपदीची किंमत आहे 10, लक्ष द्या. आणि या बहुपदीमध्ये यमची किंमत दर्शवली वजा 1, यमच्या ठिकाणी ती किंमत मांडा, वजा 1चा वर्ग का तर यमची किंमत वजा 1 आहे. इथं वजा चिन्ह ए परत यमची किंमत वजा 1 अधिक 7 बराबर 10. वजा 1चा वर्ग म्हणजे वजा 1 गुणिला वजा 1, वजा वजा अधिक आणि 1 गुणिला 1 म्हणजे 1, याचा अर्थ हे उत्तर 1. आता वजा गुणिला वजा चिन्ह अधिक आणि 1 गुणिला ए म्हणजे नुसता ए लिहा किंवा 1 ए लिहिला तरी अर्थ तोच. समोर अधिक 7 बराबर 10. आता 7 आणि 1 यांची बेरीज 8, समोर अधिक ए बराबर 10. ए ला एकटं करा, 10 कडे येताना 8 वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी 2. प्रश्नामध्ये ए बराबर किती असा प्रश्न 2 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. बहुपदी आणि पदावली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.